गुरूच्या आदेशाची किंवा त्याने केलेल्या कृतीचे विश्लेषण करण्याची वृत्ती बऱ्याच प्रमाणात आढळते. गुरूने असे का केले असेल? गुरू असे का म्हणाले असतील? असे प्रश्न पडतात. चिकित्सक बुद्धी स्वस्थ बसू देत नाही. मग आपण आपल्या परीने त्या गोष्टीचा अर्थ लावतो. बऱ्याच अंशी त्या अर्थापेक्षा मी लावलेला तो अर्थ किती योग्य आहे, हे समजावण्यात तासन्तास घालवले जातात. एका छोट्या गावी एक भक्त राहत होता. त्याचं नाव माधव होतं. माधव हा एक अत्यंत भक्तिभावाने जोडलेला होता, परंतु त्याचं जीवन काहीतरी विचित्र वळण घेत होतं. जरी त्याचं मन देवावर विश्वास ठेवत असलं, तरी तो व्यसनांमध्ये गुंतला होता. मद्यपान, तंबाखू, जुगार यांचा त्याच्यावर वाईट परिणाम होऊ लागला होता. त्याचं जीवनच गडबडीतून भरलेलं होतं. घरातील लोक, मित्र आणि गावातील इतर लोक त्याला सतत समजावत होते, परंतु तो त्यांचं ऐकत नव्हता. एक दिवस माधव गावातील एका प्रसिद्ध स्वामींच्या आश्रमात गेला. स्वामी तिथे भक्तांना उपदेश देत होते. माधव नेहमीच स्वामींजवळ आदर देत होता, परंतु त्याच्या जीवनातील दुःख आणि व्यसनामुळे त्याला आतून शांतता मिळत नव्हती. आश्रमात स्वामींना पाहून माधव त्यांच्या चरणी नतमस्तक झाला. स्वामींनी त्याला नेहमीप्रमाणे घेतलं आणि विचारलं, "तुला काय पाहिजे, साधू?" माधव म्हणाला, "Swami, माझं जीवन वाया जात आहे. मी देवावर विश्वास ठेवतो, परंतु व्यसनांच्या सापळ्यात अडकलेलो आहे. मला कुठेही शांतता मिळत नाही." स्वामी हसले आणि म्हणाले, "तुमचं व्यसन हे तुमच्या मनाच्या दृष्टिकोनामुळे आहे. तुमचं मन अशांत आहे, म्हणून तुम्ही बाहेरील गोष्टींमध्ये सुख शोधायला जात आहे. पण खरं सुख तुमच्या अंतर्मनात आहे. जर तुम्ही आपल्या अंतर्गत शांतीकडे लक्ष दिलं, तर तुम्हाला बाह्य व्यसनांची आवडच कमी होईल." माधव स्वामींच्या शब्दांनी थोडं विस्मयचकित झाला. त्याने विचारलं, "Swami, मग मी काय करावं?" स्वामी हसून सांगू लागले, "तुम्ही जे काही करत आहात ते सोडून द्या. प्रत्येक क्षणाला भगवानाचं स्मरण करा. त्याची पूजा करा. त्याच्याशी संवाद साधा. तुमच्या जीवनातील प्रत्येक गोष्टीला त्याच्या दृष्टिकोनातून पाहा. जेव्हा तुमचं मन शुद्ध होईल, तेव्हा तुम्ही या व्यसनांची शृंखला तोडू शकाल." स्वामींच्या शब्दांनी माधवचं मन शांत झालं. त्याला जाणवलं की त्याचं जीवन खूप काही मिळवण्यासाठी चुकलं आहे. त्याने ठरवलं की आता त्याने स्वामींच्या मार्गदर्शनानुसार स्वतःला बदलून टाकायला हवं. माधवने स्वामींच्या उपदेशानुसार रोज ध्यान, पूजा आणि भगवानाचं काही महिन्यांतच त्याच्यात फरक जाणवू लागला. त्याचं मन शांत झालं आणि व्यसनांची आवड कमी होऊ लागली. माधवने त्याच्या जीवनात एक मोठा बदल अनुभवला. त्याला कळलं की बाह्य आनंदाचा शोध घेत असताना खरा आनंद आणि शांती आंतरिक शुद्धतेत आणि ईश्वराशी एकरूप होण्यात आहे. स्वामींच्या उपदेशामुळे माधवचे जीवन नव्या दिशेने वळले आणि त्याला एक खरा, शुद्ध मार्ग मिळाला. आज तो त्या गावी एक आदर्श भक्त म्हणून ओळखला जातो. त्याचं जीवन पुन्हा एकदा शांत आणि सुखी झालं.
व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Swami महाराज की जय.